Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती म्हणजेच मोठा सण, मोठी तयारी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाज्यांची तयारी 8 ते 10 दिवसापूर्वी गौरी गणपतीच्या हिशोबाने अशा प्रकारे करून ठेवली तर कामाचा ताण कमी होईल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी गणपती पूजनाची तयारीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्या. त्यासाठी बाजारातून मी भाज्या आणलेल्या आहे. भाज्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या साडीवरती वाळवून कोरड्या करून घेतलेल्या आहे. आता नेमकी मी ती प्रोसेस नाही दाखवली, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर कोथिंबीर मी न धुता स्टोअर करते नेहमी. कढीपत्ता माझ्या बागेतला आहे, तो मी धुतलेला नाही आहे. पुदिना पण माझ्या बागेतला आहे. आणि इथे पालेभाजीमध्ये मी पालक लावला होता कुंडीमध्ये, थोडासा पालक आलेला आहे, तो मी घेतलेला आहे. आणि मिरच्या मी 2 पाण्याने धुवून घेतलं आहे. आलं पण मी धुवून स्टोअर करत नाही, कारण की आलं थोडं जरी ओलं राहिलं ना तर खराब होण्याची शक्यता असते पावसाळ्याच्या दिवसात. लिंबू मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. आता ह्या भाज्या कशा आपल्याला स्टोअर करायच्या म्हणजे जास्तीत जास्त दिवस त्या चांगल्या राहतील ते पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे प्लास्टिकचे डबे आणि आपल्याला टिश्यू पेपर घ्यायचा आहे. तर डबे आपल्याला स्वच्छ घासून पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. ओलसर जर ते राहिले तर त्यामुळे भाजी खराब होण्याची शक्यता असते. तर सगळ्यात आधी आपण पाहू मिरच्या कशा स्टोअर करायच्या. एकतर मिरच्या तुम्ही अशा डेठासकटही स्टोअर केल्या तरी चालतील किंवा याचे हे जे डेठ आहे हे काढून स्टोअर केल्यानं तरी चालतील. कशाही प्रकारे तुम्ही स्टोअर करा, तुमच्या मिरच्या ह्या पद्धतीने स्टोअर केल्यास 2 महिने एकदम चांगल्या राहतात. तर माझ्या मिरच्या मोठ्या आहे त्यामुळे मी डेठ काढून घेते, म्हणजे बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवता येतील. मिरच्यांचे देठ काढून झालेले आहे. आता आपल्याला बॉक्स घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे अशा प्रकारे टिश्यू पेपर. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसणार तर तुम्ही न्यूजपेपर घेतला तरी चालेल, पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की न्यूजपेपरवरची जी शाई असते ती आरोग्यासाठी चांगली नसते, त्यामुळे न्यूजपेपर न वापरलेला चांगला. सगळ्या मिरच्या बॉक्समध्ये ठेवल्या आहे. आता यावरती आपल्याला टिश्यू पेपर ठेवून आतमध्ये प्रेस करून झाकण लावून पॅक करायचं आहे. 2-3 मिरच्या होत्या या खराब होत्या. हे बघा, ही इथून एक खराब आहे, इथून आहे, त्यानंतर इथून हिला क्रॅक गेलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारच्या मिरच्या चुकूनसुद्धा बॉक्समध्ये नाही ठेवायच्या. आपण जर ठेवल्या तर त्यामुळे ज्या चांगल्या मिरच्या आहेत त्या खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आधी ह्या मिरच्यांचा वापर करू आणि त्यानंतर बॉक्समधल्या मिरच्या. आता आपण आलं पाहू. तर नेहमी बाजारातून आलं आणताना चांगल्या क्वालिटीचं कडक आलं आणावं. पावसाळ्यात काय शक्यतो मऊ आलं मिळतं, म्हणजे जे कच्चं आलं त्याला आपण कच्चं आलं म्हणू शकतो, ते मिळतं. तर तशातलं आपण जर आलं आणलं आणि स्टोअर केलं ना तर ते अशा प्रकारचं आलं लवकर खराब होतं. त्यामुळे आपल्याला अशातलं कडक आलं आणायचं आहे.
आता मी आलं कधीही न धुताच स्टोअर करते. तुम्ही जर धुवून आलं स्टोअर करत असणार तर आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की आलं एकदम कोरडं झालेलं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, हे जे दोन आले असतात हे इथे जॉईंट असतं, इथे नेहमी ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे काय होतं, आलं लवकर खराब होतं. तर त्यामुळे ही आपल्याला काळजी घेतली आणि आलं स्टोअर केलं ना तर आलं बऱ्याच दिवस चांगलं राहतं. एक बॉक्स घेतला आहे, सेम प्रोसेस, आपल्याला एक टिश्यू पेपर ठेवायचा आहे. आता त्यामध्ये आपण हे जे आल्याचे तुकडे आहे ते ठेवू. सगळं आलं मी बॉक्समध्ये ठेवलेलं आहे, त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे टिश्यू पेपर. आता तुमच्या मनात विचार येत असणार की हा एवढा मोठा टिश्यू पेपर आहे, हा एवढा मोठा का ठेवलेला आहे? तर त्याचं कारण असं आहे की आपण जर सिंगल ठेवला तर आपलं आलं लवकर खराब होईल, आपल्याला दर 2-3 दिवसाआड पेपर बदलवावा लागेल. त्यामुळे आपण अशा 4 पदरी घडी करून आणि पेपर ठेवला तर जे एक्स्ट्रा मॉइश्चर आहे ते सगळं पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल आणि आपली जी वस्तू आहे ती बऱ्याच वेळ चांगली राहील. आता आपण पाहूया कढीपत्ता. काय करायचं, हे जे कढीपत्त्याचे पानं आहे आपल्याला अशा प्रकारे मोकळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर निवडलेला कढीपत्ता आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा तुमच्याकडे काचेची बरणी नसणार तर प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवला तरी चालेल. आपल्याला झाकणाच्या आतल्या बाजूने टिश्यू पेपर लावायचा आहे आणि झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यामुळे एक्स्ट्रा मॉइश्चर पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल आणि कढीपत्ता दीर्घकाळ फ्रेश राहतो. आता पुदिना पाहू. तर सगळ्यात आधी आपण पुदिनाचे अशा प्रकारे पानं पानं मोकळे करून घेऊ. आपल्याला डेट ठेवायचे नाही आहे यामध्ये. तर पानं पानं इथे मी मोकळे करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बॉक्स घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पानं ठेवायचे आहे. यावरती आपल्याला टिश्यू पेपर ठेवायचा आहे. खूप आपल्याला प्रेस नाही करायचं आहे, नाही तर पानं कोमेजल्या जातात. आता लिंबू कसे स्टोअर करायचे ते पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं, हातावरती किंचित आपल्याला खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हातावरती आपण चोळून घेऊ आणि त्यानंतर प्रत्येक लिंबूला हातामध्ये घेऊन व्यवस्थित तेल लागेल अशा प्रकारे घोळावायचं आहे. तेल संपलं की पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं. तर हे जे तेल असतं ना हे नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि त्यामुळे काय होतं, जे लिंबूमधला रस असतो ना तो अजिबात कमी होत नाही. ही सगळ्यात सेफ आणि चांगली पद्धत आहे लिंबू स्टोअर करण्याची. अशा प्रकारे तुम्ही लिंबू स्टोअर केल्यास 2 ते 3 महिने लिंबू खूप छान राहतात आणि अजिबात लिंबू खराब होत नाही. फक्त आपल्याला एकच करायचं असतं, जेव्हाही आपल्याला लिंबू यूज करायचा असणार त्याला फक्त व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि व्यवस्थितही नाही धुतल्या गेला ना खोबऱ्याचं तेल पोटात गेलं तरी चालतं, त्याच्याने काहीही होत नाही. तर अशा प्रकारे मी प्रत्येक लिंबूला तेलाचा हात लावून घेतला आहे. पेपरच्या साईड्स मी कट करून घेतल्या आहे. एक लिंबूसाठी 2 पेपर घेऊन लिंबू ठेवून पेपरमध्ये लिंबू पॅक करायचा आहे.
तर लिंबू घेताना नेहमी कागदी लिंबू घ्यावा, त्यामध्ये भरपूर रस असतो. खराब लिंबू किंवा डाग लागलेले लिंबू शक्यतो टाळावे, कारण असे लिंबू जास्त टिकत नाही. सगळे लिंबू पेपरमध्ये गुंडाळून झाल्यानंतर लिंबू बॉक्समध्ये ठेवायचे. ही अत्यंत सोपी पद्धत आहे. असं केल्यामुळे लिंबू 2 ते 3 महिने अगदी फ्रेश राहतात. उरलेले लिंबू मी उभ्या बरणीत ठेवणार आहे, यातही लिंबू उत्तम राहतात. पालेभाजीसुद्धा टिकवणं खूप कठीण काम असतं. तर आता हा माझ्या बागेतला पालक आहे आणि आत्ता थोडासाच निघालेला आहे, अजून वाढ झालेली नाही आहे हवी तशी. तर इथे मी हा पालक घेतलेला आहे. मी कुठलीही पालेभाजी घेतली तरी चालेल. त्यासाठी आपल्याला बॉक्स घ्यायचा आहे, त्या बॉक्समध्ये पेपर ठेवायचा आहे आणि जी कुठली पालेभाजी असणार ना ती त्यामध्ये ठेवायची. फक्त पालेभाजी ठेवताना आपल्याला एक ही काळजी घ्यायची की आपल्याला खूप अशा अशा प्रकारे प्रेस करून नाही ठेवायची ती भाजी. तुम्ही जर प्रेस करून भाजी ठेवली ना तर ती कोमजते आणि खराब होते. अलगद हाताने त्याच्यावरती कागद ठेवायचा आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. आता कोथिंबीर पाहू. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे जे कोथिंबीरचे हे डेठ आहे ना, हे सगळ्यात आधी आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण की यामुळे काय होतं, जागा भरपूर लागते. आणि त्यानंतर हे जे वरचे डेठ आहे ना, आपल्याला आधी भाज्यांमध्ये किंवा आमटीमध्ये हे वापरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असणार तर तुम्ही कोथिंबीर निवडून ठेवली तरी चालेल किंवा मी तर अशीच ठेवते. फक्त आपल्याला एक ही काळजी घ्यायची आहे की यामध्ये हे जे पिवळे पानं आणि जे खराब पानं असतील ते आपल्याला सगळे काढून घ्यायचे, कारण की त्यामुळे काय होतं की कोथिंबीर लवकर खराब होते. ओलसर पानं असतील तर आपल्याला ते ठेवायचे नाही आहे. सगळ्यात आधी आपल्याला कोरडे करून घ्यायचे, गवत वगैरे जी घाण असणार ती सगळी काढून घ्यायची आहे. कोथिंबीर तुमची कमी किंवा जास्त असणार त्याप्रमाणे आपल्याला बॉक्स घ्यायचा आहे. आता मी नेहमी ह्याच बॉक्समध्ये स्टोअर करते. त्यामध्ये आपल्याला टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि आपल्याला 2 टिश्यू पेपर ठेवायचे. आपण जर खाली बारीक लेअर करून ठेवली ना तर कोथिंबीर लवकर खराब होते, कारण की खालचा पेपर आहे ना तो ओला झाला की कोथिंबीर खराब होते. आणि त्यानंतर अशा अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीर मोकळी करून ठेवायची आहे. बस ह्यामुळेच मी कोथिंबीरीसाठी नेहमी मोकळा बॉक्स घेते. त्यानंतर 2 टिश्यू पेपर घेऊन कोथिंबीरवर ठेवून झाकण बंद आणि डबा फ्रीजमध्ये. अशा प्रकारे सगळ्या भाज्यांना ठेवून त्यावरती आपण झाकण लावून डबे फ्रीजमध्ये ठेवू. साधारण 8 ते 10 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता झाकणामध्ये पाण्याचे थेंब दिसत आहे. मी आपल्याला एक डबा उघडून दाखवते. तर हे बघा, हा जो लिंबूचा बॉक्स आहे तो मी ओपन करते. तुम्ही इथे बघू शकता आतमध्ये पाणी आहे. आपल्याला काय करायचं, एखादं कॉटनचं नॅपकिन घ्यायचं आणि त्याने हे आतलं पाणी पुसून घ्यायचं. आपल्याला आतलं पोर्शन अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. आपल्याला एक लिंबू दाखवते. हे बघा, लिंबू अगदी फ्रेश आहे, जसे ठेवले होते तसेच आहे. आपल्याला पेपर चेंज करायची आवश्यकता नाही आहे. आपण पुन्हा त्याच पेपरमध्ये गुंडाळून घेऊ. लिंबू आपल्याला खरं म्हणजे बघायची पण आवश्यकता नाही आहे. पुन्हा आपण झाकण लावून ठेवू. अशाच प्रकारे आपण प्रत्येक डब्बा चेक करू. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये मॉइश्चर दिसतं आहे. कढीपत्ता आपण एका भांड्यात काढून घेऊ. आतून ही बॉटल ओली झालेली आहे, ही आपण पुसून कोरडी करून घेऊ. पुन्हा कढीपत्ता भरून घेऊ. झाकणाचा पेपर ओला झाला असेल तर तो चेंज करून घ्यावा. मी आपल्याला सगळे बॉक्स दाखवते. हे बघा, आता हे आल्याच्या आतला जो कागद आहे तो ओला झालेला आहे. तसं अजून 5-6 दिवस नाही चेंज केला तरी चालेल. जास्त ओला झाला असेल तर आपल्याला टिश्यू पेपर चेंज करून घ्यायचा आहे. आणि जे झाकणाच्या मागे ओलसर आहे ते आपण पुसून कोरडं करून घेऊ. आलं जर ओलं वाटत असणार तर एक तर तुम्ही नॅपकिनने पुसून कोरडं करा किंवा एक 10 मिनटं पंख्याखाली ठेवलं ना तर जेवढा या ओलसरपणा झाला असणार तो सगळा कोरडा होऊन जाईल. तर करून ठेवू. कोथिंबीर आणि पालक हे पाहू. बघा, पालकही अगदी फ्रेश आहे, मात्र पुदिना भरपूर ओला झालेला दिसत आहे, तो पाहू. तर हे बघा, पुदिना पण अगदी फ्रेश आहे. ज्या पानावरती थोडंसं ओलसरपणा आला असणार ते पान आपण काढून घेऊ. खालचा पेपर ओला झाला असेल तर तो देखील आपण बदलून घेऊ. आणि आता हा आतला पेपर ओला झालेला आहे, हा मी चेंज करून घेणार आहे. नवीन पेपर ठेवू आणि बंद करून घेऊ. कोथिंबीर पाहू. हे बघा, कागद भरपूर ओला झालेला आहे. हाच कागद जर आपल्याला ठेवायचा असेल तर 10 मिनटं आपण असाच ठेवू. आणि हे बघा, कोथिंबीर पण अगदी फ्रेश आहे. 2-4 पानं पिवळी झालेली आहे. तर जी पानं पिवळी झाली असणार किंवा खराब होत असणार ती पानं आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर अशा प्रकारे वर खाली करून चेक करून घ्यायची. जी पानं खराब आहे ती काढून घेऊ. आता मी हाच पेपर व्यवस्थित कट करून ओलसर भाग काढून घेतलेला आहे आणि यामध्ये ठेवून बंद करून घेऊ. मिरच्या पाहू, पेपर ओला झालेला आहे आणि मिरच्या पण एकदम फ्रेश आहे. मिरच्या तर चक्क तुम्ही जर व्यवस्थित ठेवल्या ना तर 2 महिने मिरच्या खराब होत नाही. आता ह्या मिरच्या आतून ओलसर झालेल्या आहे. आपल्याला ह्या सगळ्या मिरच्या कॉटनच्या कपड्याने पुसून एक 5 मिनटं पंख्यात हवेखाली ठेवायच्या आणि त्यानंतर पुन्हा आपण पेपर ठेवून झाकण ठेवून बंद करू. डबा व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि दर 8 दिवसानंतर आपल्याला ही प्रोसेस करायची, म्हणजे आपल्या भाज्या बऱ्याच दिवस टवटवीत आणि फ्रेश राहतात. गौरी गणपतीसाठी घरोघरी बटाट्याची भाजी तर केलीच जाते. तुम्ही 2-3 किलो एकदम बटाटे 8 ते 10 दिवस आधी जरी आणून ठेवले तरी ते खराब होत नाही. तर बटाटा घेताना नेहमी अशा प्रकारे कडक बटाटा घ्यावा. मऊ बटाटा घेतला ना तर तो लवकर खराब होतो.
गौरी गणपतीमध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या केल्या जातात. गंगाफळ स्वस्त मिळालं म्हणून छोटं फळ मी घेऊन आली. हे बऱ्याच दिवस खराब होत नाही, मात्र कट केल्यानंतर लवकर वापरावं लागतं. त्यानंतर गौरी गणपती पूजेसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फळं लागतात. तुम्ही हे फळं 7 ते 8 दिवस आणून ठेवले आणि व्यवस्थित काळजी घेतली तर हे खराब होत नाही, म्हणजे वेळेवर आपली पळपळ होत नाही. फळं फ्रेश आणि थोडेसे कडक आणावे, म्हणजे ते बऱ्याच दिवस व्यवस्थित टिकतात. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त गरजूंपर्यंत शेअर करून खारीचा वाटा उचला. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.